आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मोटरसायकलवरून वृद्ध महिलेला लुटणाऱ्या एकाला अटक. वयोवृद्ध महिलेला jath लोखंडी पूल येथून बिळूर येथे सोडतो असे सांगून मोटरसायकलवर बसवून एका अज्ञात व्यक्तीने मारहाण करून महिलेच्या अंगावरील सोने व रोख रक्कम लुटणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली असून महादेव मारुती ठवरे वय चाळीस राहणार रामपूर घाटगेवाडी रोड jath असे संशयित चोरट्याचे नाव आहे. चोरट्याकडून पोलिसांनी एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवारी रोजी सायंकाळी एका अज्ञात आरोपीने वत्सला चमकेरी या वृद्ध महिलेला jath लोखंडी पूल येथून बिळूर येथे सोडतो असे सांगून मोटरसायकलवर बसवून एका अज्ञात ठिकाणी घेऊन जाऊन मारहाण करून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटून वृद्ध महिलेस अज्ञात ठिकाणी सोडून दिले होते. सदर लूटमारीचा गुन्हा पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी आपल्या पथकाला उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने संशयित आरोपीचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी हा घाटगेवाडी रामपूर येथे आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून महादेव ठवरे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने मोटरसायकलवरून वृद्ध महिलेस लुटून सोने व रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. चोरीच्या गुन्ह्यातील सत्तर हजार रुपये किमतीची चौतीस मणी असलेली सोन्याची बोरमाळ, रोख रक्कम चोवीस हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल किंमत चाळीस हजार रुपये असा एकूण मिळून पोलिसांनी एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी jath विभाग सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक Jeevan Kamble, police head constable Mane, Vinod Sakate, Raj Sawant, Vikram Ghode, Sagar Karande, Pralhad Khot, Arjun Ghode, Santosh Khandekar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.